नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अमोल लाडगे, आम्ही शेतकरी युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आपण आपल्या त्याच मकाच्या शेतात उभे आहे जी लक्ष्मी व्हरायटी आपण ज्या शेतात लावली होती आणि त्याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ आपण पोस्ट केला होता, ज्याचं काय झालं होतं, आपण टिंजर आणि सॅम्प्रा एकत्र घेतल्यामुळं थोडंसं नुकसान झालं होतं, पिळकावणं पडलं होतं. पण आज तो प्लॉट एकदम स्टेबल झालेला आहे. मधल्या काळात त्याला पाणी भरलं होतं, युरियाचा युरिया टाकला होता, त्याच्यामुळे थोडासा स्टेबल झालेला आहे. आता त्याला तुरा पडलेला आहे. तुम्हाला प्लॉट दाखवतो एक मिनिट, पाहू शकता तुम्ही तुम्ही पाहू शकता प्लॉट. आता सध्या तो प्लॉट स्टेबल झालेला आहे, परंतु म्हणावा असा स्टेबल नाही आहे. ज्या पद्धतीत त्या पानांची पानांचा आकार पाहिला होता त्या पद्धतीने आकार नाही झालेला, ताटांचा आकार त्या पद्धतीने नाही झालेला. ज्या पद्धतीत आपण खतं त्या त्या प्लॉटला टाकली होती त्या पद्धतीने एक सारखा प्लॉट हा बसलेला नाही. थोडंसं कमतरता नक्कीच आहे त्याच्यात, पण असू द्या, अजून त्याला आपण पुढच्या काळात ज्यावेळेस परत एखादा जर पाणी भरण्याची गरज पडली तर आपण त्याला तेरा झिरो पंचेचाळीस पाण्यातून सोडणार आहोत आणि त्यासोबतच परत अर्धा गोणी युरिया पाण्यातून आपण सोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जर पाऊस झालाच तर आपण काही याला कुठल्याही प्रकारचं फर्टिगेशन सध्या करणार नाही. तर पाहू कसा रिझल्ट येतोय. उत्पन्न ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्हाला, किंवा कणीस एकदा पडल्यानंतर कणसाची साईज वगैरे ह्या व्हरायटीची तुम्हाला मी नक्कीच दाखवेल, काही फरक झाला का. एक असाही प्लॉट आहे ज्या प्लॉटमध्ये आपण सॅम्प्रा घेतला नव्हता, फक्त प्लेन टिंजर मारलं होतं ते, आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला नक्कीच फरक लक्षात येईल. तुम्ही आता हा प्लॉट पाहून घ्या, आपण ज्यावेळेस तो त्या प्लॉटचा व्हिडिओ टाकू त्यावेळेस तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आणि जो आपण व्हिडिओ बनवला होता टिंजर प्लस सॅम्प्रा एकत्र मारल्यामुळे जो प्रॉब्लेम झाला होता त्याचा व्हिडिओची लिंक आपण याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तो पण व्हिडिओ नक्की पहा जर तुम्ही पाहिला नसेल तर. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की देत चला. धन्यवाद.